तर पुढची बातमी आपण पाहूयात. मतदार यादीतील घोळावरून काँग्रेस नेत्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांच्या कुटुंबियांना लक्ष्य केलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांचे चिरंजीव संकेत बावनकुळे यांनी कामठी विधानसभा मतदारसंघात हजारोंच्या संख्येनं मतदारांची नावे फॉर्म नंबर 7 भरून डिलीट करायला लावल्याचा आरोप काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अश्विन बैस यांनी केलाय. संकेत बावनकुळे यांनी स्वतः किती मतदारांची नावं फॉर्म नंबर 7 भरून डिलीट केली हे जाहीर करावं, अन्यथा आम्ही पुराव्यांसह ते जाहीर करू असा इशारा अश्विन बैस यांनी दिलेला आहे.
हेच आहे की एका माणसाच्या नावावर किती फॉर्म भरण्यात यायला पाहिजे. त्यांनी हजारोच्या संख्येने त्यांनी संकेत चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी फॉर्म भरलेले आहेत, तर याची माहिती आम्हाला त्यांनी देण्यात यावी. पुरावे आहे ना आमच्याकडे, पुरावे अवंतिकाताई लेकुरवाडे आहेत आणि दिनेश भाऊ ढोले यांनी त्यांच्याकडे दिलेले आहे. मौद्याचे जे उपविभागीय अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलेले आहेत.
तर फॉर्म नंबर 7 भरून मतदारांची नावं डिलीट केल्याचा आरोप संकेत बावनकुळे यांच्यावरती केला जातोय, जे चंद्रशेखर बावनकुळे यांचे पुत्र आहेत. दरम्यान स्वतः संकेत बावनकुळे यांनी आपण मतदारांची किती नावं डिलीट केली हे सांगावं, अन्यथा आम्ही पुराव्यानिशी सगळं काही सिद्ध करू असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांच्या कुटुंबियांना लक्ष्य केलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांचे चिरंजीव संकेत बावनकुळे यांनी कामठी विधानसभा मतदारसंघात हजारोंच्या संख्येनं मतदारांची नावं फॉर्म नंबर 7 भरून डिलीट करायला लावल्याचा आरोप काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अश्विन बैस यांनी केलाय. संकेत बावनकुळे यांनी स्वतः किती मतदारांची नावं फॉर्म नंबर 7 भरून डिलीट केली हे जाहीर करावं, अन्यथा आम्ही पुराव्यांसह ते जाहीर करू असा इशारा अश्विन बैस यांनी दिलेला आहे.